हॅलो. हो, आले मी. प्लॅस्टर करतो, प्लॅस्टर करतोय का? हम्म.
ही एक अतिशय का नाही, ही एक सर्वसामान्य माणूस पण करू शकतो असली एक पद्धत आहे.
माहिती जरा
पण आम्हाला आता औषध कुठं भेटायचं तुम्ही आणलं?
काय औषध? अरे ही प्लॅस्टर सांगतो तुला, साधा सोपा उपाय.
ते पण घरी पण करू शकतो.
घरगुती.
हॅलो. हो.
आणि हे याच्यासारखं मजबूत फिटिंग नाही.
वरून
नाही, काय नाही,
अंड्यांची
करून
तर का अंड्याला का अंडा असं चेहऱ्याला जर लावलं तर खवटे तर.
काय म्हणले?
माझं पाईप प्लॅस्टर केला तो गे- शिर्डीच्या दुधानं आणि कांबे टाकून.
ते कोकरे करायचं.
कोकरे करायचं आंबेगाव.
नाही, दुसरं नाही काय एवढं झालं. ते पायाला तेवढं.
वाढ.
तुम्ही तरी काय करणार?
परत दुसरा दिवस ड्रायव्हर
म्हणून फिटिंग चांगलं आत्ता करायचं. हे जास्त फिटिंगला महत्त्व.
कांबी म्हणल्यामुळे ती बोल येते मोठा.
स्टेट झालं ना.
कांबे म्हणल्यामुळे.
हॅलो हॅलो.
डॉक्टर.
हा, बोला की.
तुम्ही म्हणताय ना चोरा झाला, समजा एखादा हाड समजा हे जर झालेलं असलं तर
प्लॅस्टर
साईडला वगैरे असं एखादा तुकडा हे राहतो.
काय?
होय का? त्याला ते एक्सरे काढायला.
फक्त लक्ष त्याला काढायचं
तुला ह्याचा काढला तर चालू असतं.
मग राहणार काय? मांसच राहणार ना.
आता पुरं चिकटून राहिलं पाहिजे तर त्याला
चुरा एकमेकाला आवळून धरून उद्या सपोर्ट तरी राहील.
जाऊ मग बापू.
आता झालं.
उगाच, परत लगेच गाडी उगा.
एका पुसून.
एक कापूस घे आणि कापूस दे.
ठीक आहे, ठीक आहे.
तिथेच नाही, हातात दे.
ते आहे बोला काय त्याची कडक काय झालं इथं?
आणि आता
मीच पडलो आलो त्याला म्हणलं फोन तो नाही गेला म्हणून सगळ्या अडचणी.
आता हे होत नसेल
वल्ला आहे ना.
तरी पण लय बांधल्यावर
माणसाला मानायला लागला, एवढं बोलतो गुरु झोपले.
योगेश.
योगेश पोर.
काय म्हणतो?
नाही म्हणला मग आम्ही मध्ये होतो म्हणला वासरू वासरू पळत होतो जोरात, पण तुम्ही येडापणा केला, घाला नाही पाहिजे.
बरोबर आहे.
वासरू मला चार महिना बाहेर काढायचा, वासरू मला गुलाबच केला, वासरू मला पाहिलं जोरात पडल्या मला उठलं ती, पण मला पायामुळे मला
दुसऱ्यात पडले.
मीच गेलो पळत, आम्ही तिकडे थांबलो तुम्हाला सुट्टीला गेले हो.
आम्ही दोघंच पुढे होतो.
त्याला काय म्हटलं माहिती आहे, आता सगळे गेले ते वासरू सोडायला, तिथं कोण जर
तुला माहित आहे एवढं ह्याच रोहित पोराचं बलमा. मी इथं इथं उभा राहिलोय इथं.
ए, तुला ती बैलवाली खरंच चांगली आहे, पोळायची तुला सांगतो मी.
खरंच चांगले.
पुन्हा कुरवडी कर मनात पाप नाही मनात काय नाही.
काय मनात पण ही बाकीचे आहे ना, यांच्या सगळ्या मनात पाप असत. मला माहित आहे हे सगळं.
आता ह्यो म्हणला का नाही, तो खरोखर तुला सांगतो बाबू, खरोखर तो पैरा सोन्याचा सोनारपाडीचा फायनल झाला हो.
ते आहे.
मी स्टॉप करतो.
त्याला कसं वाटतं म्हणजे प्रत्येकाला माहित आहे का, माझ्याच कोंबड्याला उजाडलं पाहिजे प्रत्येकाचा हेतू.
कोण दिसतो?
दिलीप फौजी माहिती का अमरापूरचे? त्यांच्यापाशी बैल होता. तरी मग तुम्ही बघितलंय ना कुठेतरी बैल? लवकर नाही गाड्यालाच मी म्हटले बघितलं की झालं एकदा.
कुठं बघितलं?
कसं आहे दाती चौसा आहे का? हं? काय दात झालं?
कुठं बघितलं कोण?
लावलाय का?
आपल्या इथे फाटी वांगीच्या कुठला कुठला तो ते आपल्या इथे राहते
दिलीप फौजी.
त्याला काय झालं होतं?
खाली गेलं बैल जरा चमकला होता.
हॅलो.
नोव्हेंबरला.
नाही.
दुसऱ्या बैलानं गाडी अं, वळला अचानक बाहेर
कराडमध्येच आहे.
पट्टे दे सोन्या.
हो, गाडी
या या पट्ट्या तयार.
असं कटणाला पळतो का बैल चांगला?
काय पण असू दे.
हम्म?
काटा असू दे.
मग माणूस पाहिजे आता काय ठेवा आपला शान होईल.
तिला मऊ दिसतो.
आहे मस्त दहा बारा जण.
ते काय पण असू दे.
हो.
अमरापूरची गाठी किती आहे?
नाही नाही, आपलं नॉर्मल.
कठीण आहे.
आताची वे आता फाटी मऊच आहे तर का
हो. नाही, नाही, ती पहिली बिंजोडची गाठी.
बिनजोडला आमच्या इकडे होता फाटी ती.
बिनजोड तीच की आता आहे चालू तीच वनीकरणातलीच पट्टी बिनजोड.
ती नाही, ती नाही.
पहिली
बिनजोडला पहिली फाटी आपल्या फडकी येत नव्हतं, डांबरीला गाडी लावून उभा राहत होता वरती आपल्या जवळ शिवबशी.
हा, पड्याला होती तिकडे, पड्याला होती.
हो, पळतो ना. हम्म. हो, पहिले पहिले तिथं दिसलं तिथलं होतं. हो हो नाही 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 पळालं, चांगलं पळालं. हो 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 घ्यायला पळलं आता काय झालं. हो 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 हो.
अरे.
फोन कर रे सोने त्या कानाचा. बाबू फोन कर रे त्या कानाचा. अक्षर कानाचा फोन कर. फोन त्याच्या कानाचा.
फोन ठेवतो रे, महत्वाचं धरायचं नाही. योगेश पोळायचा का नाही सावकर? मी इथं होतो. रोहितच्या हातातला बैल सुटला नाही बलमाचा. आणि हे सुटल्यामुळं त्या बैलानं पलीकडला बैल चांगला टॉपचा गाठला होता तो, जवळजवळ बारा तेरा हजार रुपये व्हायचे.
त्याला ह्याच्या हातात राहिल्यामुळं त्यानं उडी टाकली तशी त्याचा बालमा त्या दुसऱ्या गाडीत पलीकडल्या.
तुला तुला दहा मिनिटं फोन देतो.
ती वीस टाकू पडले मागलं ती लय
हा, मी होतो तिथं.
आठ दिवस लय लांब आहे.
दुसऱ्या त्या चाकात अडकलं पलीकडल्या ह्यानं.
तो फोन ह्याला टाकवेस फ्लाईट मोडला.
मागला पाय चाकात अडकल्यामुळं गाडी झाली का पास ती चाकात पाय
आईच्या पर्यंत कार्यक्रम पाहतो.
आठ दिवस पंधरा दिवस
अडकल्यामुळं पडलं त्या छकड्यात, त्या ड्रायव्हरच्या अंगावर. ड्रायव्हरनं असं कसं तरी अंग काढून ड्रायव्हरनं मारली उडी.
मला दिली
ती छकड्याची मागली ही असती का का तो काना मागला
हा.
कोणी
कोणी डावकडा ते कोणीच ते हे तर शिरलं त्या बालमाचं. हेच जवळजवळ तो आता जवळजवळ एक शंभर एक फुटा ओढत नाही कोणी मग त्या ह्याच्यात छकड्यात ती बैल पुढे पड पळते ती, ड्रायव्हर नाही.
हॅलो. नाही राव, पोतो तसं लागलं नाही म्हणजे असं आपलं आतल्या आत हे झालं हो. आपलं बोट कसं आता आतल्या आत मोडतो, असं आतल्या आत झालं, असं रक्त बिक्त काय नाही.
आणि हे ह्यावर गाडीत ड्रायव्हर माणसाने आडवं सगळं असं
नाही नाही, असं काय नाही, आपलं तुझं ते कळत पण नाही आपल्याला मोडलं किंवा काय असं. हां जम हां जमतंय नाही.
त्यानं तीन तीन साडेतीन महिने काढला नव्हता.
होईल, कवर होईल.
डायरेक्ट इथं वांगीलाच काढलेला पहिलं मैदान होतं तेव्हा.
हो.
उचलला बैल शिरला माणसाला
नाही काय एवढं ते एकदा जुळून आलं की नाही काय कवर होईल त्यामुळे
म्हणजे तो काय बी म्हण बरं का, पण वासराच्या बाबतीत म्हणलं का नाही, आता ह्या
एवढा एवढा शिरलं ते.
तीनशे वर्ष नाही.
आपली झाली ही दुसरी तिसरी केस, वासराला खरंच ते मैदान सुटतं.
माहिती.
मागल्या मैदानात तर लय जोरात झालं.
मागल्या मैदानात तर ती आंबेगावचं.
आणि गाडी मोठी आणली ना डॉक्टर.
मोठी गाडी नाही आणली मी.
हा, जो उभा राहिला तरी त्याला तसं पुढे आता काय त्रास नाही होणार.
डॉक्टर कवर होईल ना पण?
होणार की.
तर हाड अजून कौलं आहे,
तुम्ही लांब बसलाय.
अजून हाड नाही, ते कौलं आहे.
झोपलेला माणूस कोण आहे? तुमचं झोपलं आहे? बरं, चिपळूणकर. हो हो का, ठीक आहे. चांगली तुमची हे तुमचे वडील पण हजेरी लावलेले दिसले पाहिजेत.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं काय बरं का, याच्यामध्ये थोडंसं एक पशुमालक मित्रांनो, मी आता जो काही या ठिकाणी खेराडे वांगी या गावचा एक लहानसा वासरू पाय मोडून जखमी होऊन माझ्याकडे आलेला होता आणि त्याला मी माझ्या परीनं जो काही प्रयत्न केलेला आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघावा आणि असा प्रसंग किमान लहान वासरांच्यावरती येऊ नये म्हणून तुम्ही सर्वांनीच यातून आदर्श घ्यावा की बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल पळवत असताना लहान वासरांना कुणीही पळवू नये, त्यासाठी प्रशिक्षित प्रशिक्षित वासरांना पळवावं आणि आपली वासरे तंदुरुस्त, निरोगी, निकोप असतील तरच या क्षेत्रामध्ये उतरावीत, अन्यथा अशा स्वरूपाचं नुकसान होऊ शकतं. पण जनावरांना प्राणालाही मुकावं लागतं आणि याची दक्षता सर्व बैलगाडी क्षेत्रातील पशुमालकांनी घ्यावी. तेवढ्यासाठीच हा व्हिडिओ आपण संपूर्ण आणि पुन्हा पुन्हा जरूर बघावं की याच्यामध्ये पाय बांधण्याची प्रक्रिया मी कशा पद्धतीची वापरलेली आहे आणि तो कसा बांधलेला आहे, कसा बरा करणार आहे. तर हा शंभर टक्के बरा होईलच, परंतु असं होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. आणि समोरील पुढील जो काही व्हिडिओचा भाग आहे तो आपण जरूर बघावा.